कोल्हापूरच्या राजकारणाला धक्क्यावर धक्के बसत असताना आज जे अपेक्षित होतं ते गृहीतच धरलं होतं जनतेने, ते आज घडलं. उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये जिल्हाध्यक्ष पदाच्या निवडीवरून जो गदारोळ चालला होता, जो वाद निर्माण झाला होता, त्याची खदखद हर्षल सुर्वे यांनी बोलून दाखवली होती. परंतु हे प्रकरण सावरलं जाईल असं वाटत असताना Aditya Thackeray साहेबांनी जे वक्तव्य केलं, शिवसेनेचा निर्णय म्हणजे निर्णय असतो, ज्यांना कारणं शोधायची असतील त्यांनी शोधावी, ज्यांना काम करायचं असेल त्यांनी करावं, ज्यांना जायचं असेल त्यांनी निघून जावं. ही प्रतिक्रिया हर्षल सुर्वे यांच्या जिव्हारी लागली असून तसे त्यांनी त्यांच्या राजीनामा पत्रामध्ये स्पष्ट लिख लिहिलेलं सुद्धा आहे की ही प्रतिक्रिया माझ्या जिव्हारी लागल्यामुळे मी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या सर्व पदाचा राजीनामा देत आहे व त्यांनी राजीनामा दिला आहे. पुढे भविष्य आणखी पुलाखालून बरेच पाणी जाणार आहे. आता यामध्ये पुढे भविष्यात कोणता वाद, कोणत्या प्रतिक्रिया पाहावयास मिळते आणि या घटनेमुळे राजकारणाला एक वेगळी कलाटणी मिळाली असून नवीनच एक पार्ट आपल्याला पाहावयास मिळू शकतो. परंतु ही घटना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षासाठी अतिशय हानिकारक आहे. आत्ताच्या कालामध्ये या पक्षाने उभारी घेण्याऐवजी हा पक्ष पाठीमागेच फेकला जात आहे, हे दुर्दैवी आहे.
अशाच नवनवीन ताज्या आणि ठळक बातम्यासाठी पाहत रहा Lokmanya news digital media channel. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर जरूर करा. धन्यवाद.